गौण खनिज चोरीबाबत मिरजेच्या प्रांताधिकाऱ्यांना निवेदन. दैनिक Vruttveg News नेटवर्क, जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे. दिनांक 23/6/2025 माननीय प्रांताधिकारी मिरज यांना मी तहसीलदार सो यांच्याकडे 13/5/2025 दाखल केलेल्या गौण खनिज चोरी प्रकरणाचा तपास अतिशय संथ गतीने संशयास्पद होत असल्याबाबतचे सामाजिक कार्यकर्ते परशुराम जाधव, सचिन मोरे, जालिंदर माने, सावळी गावचे ग्रामस्थ दिनकर पवार, रावसाहेब नाईक व पत्रकार मनोज कांबळे या सर्वांनी लेखी निवेदन सादर करून समक्ष भेट घेऊन चर्चा केली असता माननीय प्रांताधिकारी साहेबांनी सदर प्रकरणाची माहिती घेतली असून MIDC Kupwad police station यांच्याकडे अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू असल्याचे सांगितले. सचिन मोरे यांनी सदर प्रकरणाचा तपास सुरू असताना सावळी ग्रामपंचायत मार्फत नव्याने गायरान तथा शासकीय जमिनीवर कायदेशीर उत्खननास परवानगी देण्यात येऊ नये अशी विनंती केली.